चिखली पंचायत जंक्शनजवळ एका मोटरसायकलला अचानक आग लागून ती क्षणात पेटून राख झाली. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलानं धाव घेत आग विझवली. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नसून पुढील तपास सुरू आहे.
आनी ती रिपेर करून सगळें ओके करून RTOन पास करून हाडल्या पयर. आनी आतां ती हें आहा, म्हाजी उदक पेटला ते आतां कसो तो म्हाका कांयच समजोंक ना.
बरें.
आनी आतां ती कितें जालें, तेजें सगळें पासींग केल्लेलें आहा, कांयच प्रॉब्लम ना. इन्शुरन्स आहा तो थर्ड पार्टी आहा.
थर्ड पार्टी, it's okay. ते इन्शुरन्सचे कितें आहा ते इन्शुरन्स पळयतले.
हय.
ते कितें जायना.
म्हणल्यार कितें सांगपाचें आहा?
कशें इन्सिडंट कसो जालो रावल्ले कडेन? सडन?
रावल्या कडेन उदक पेटलो ते, तरी पण बरो हांव रावला म्हणून.
रावला.
चालीर बा लागूंक ना म्हणून बरो म्हाका.
तूं सेफ जाला is main important. ती कितें आहा मागीर करपाक येता.
हांगा कितें जालें, सिग्नल पडला म्हणून हांव रावलो हांगा. सिग्नल पडलो बाका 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 उदक पेटलो. हांव सोमतो मागीर देंवलो. हांव आतां पिलार सान मिसाचो येयला रे. मिसाक सान नोयनात येता म्हणून हांव मातसो आतां तितल्यान म्हाका सिग्नल पडलें हांगा पावन.
तूं सेफ आहा मरे पात्रांव?
हांव सेफ आहा, बरो आहा.
Is very good. ते बाकीचे
म्हाका आमचो पांच आग्नेलान पावलो म्हणटा. कितें म्हणटलो, मीस खबर कोम्या बी घेवन सगळें येयला 8:30 मीस आयकोन. सगळें न्यू घातलां. सुमार हांवें ताका RTO passing करून 3000, 3500 RTOक म्हणल्या पासींग बिसींग करपाक सगळें आतां. 15 वर्सां जाल्ली गाडी, सगळी पेंटींग बिंटींग सगळें न्यू केली. थर्ड पार्टी इन्शुरन्स आहा आनी A to Z formality केल्या. जाय जाल्यार म्हाजे कडेन अजून डॉक्युमेंट आहा. आनी आयज पयलींच भायर काडल्या हांवें ती, कशी चलयल्या रे घरा कडेन.
बरें.
आयज हेका उदक पेटलो.